मोरया.
काय आता वाजलेत 9 आणि आम्ही आता पोचलेलो आहोत गणपतीपुळेला आणि ते सुद्धा रेडी होऊन बघू शकता पब्लिक सर्वजण फ्रेश होऊन आलेले आहे. अजून 2 गडी घरात आहेत आमचे, झोपेतच आहेत अजून.
हे आमचे बघा अनंत अंबानी
अनंत अंबानीला सुद्धा घेऊन आलेले आहेत. त्यांनी यंदा लालबागचा राजा भरपूर त्यावेळी गाजवलाय. आता ते गणपतीपुळ्यात सुद्धा हे
आलेले आहेत. विकत घ्यायचं चाललंय इकडचे 2-3 हॉटेल.
डेकोरेशन त्यांनी घेणार आहे यंदा इथल्या सजावटीचा.
हॉटेलमध्ये बॉटल विकत घ्यायचे विचार चालले. हॉटेल नाही, बॉटल.
चालेल फालतू
नेली आलेले आहेत भरपूर वेळाने. एक गडी, अजून एक गडी बाकी आहे. तो काय उठणा उठणा लाईव्ह घेतली काय समजत नाही, अजून येत नाही खाली. याला अजून दर्शनाला जातानाच गाडी चालू नव्हती होत.
बस मजाकचा विषय नाही.
तर गोयन का पोहोचवता इथे गणपती अलिबागला ठेवला असता तुम्ही आम्हाला अर्ध्यांकीत.
घरपासून गणपतीपुळेपर्यंत मी एकट्याने गाडी आणली नॉन स्टॉप. न झोपताना डुलकी मारता मी पिंपळघरपासून गणपतीपुळेपर्यंत गाडी आणली.
बॅगान काहीच नाही राहिलं आपले. आता आम्ही दर्शनासाठी निघालोय. अजून आमचा बंधू अजून यायचा बाकी आहे.
मी कसं दिसतो बघू रे जरा, बरोबर दिसतो का मी?
बघा के बघा का के
कारण
Few moments later.
ते बंधू शेवटी आलेलेच आहे मेकअप करून. बघ जाम मेकअप, गोरा असून बी मेकअप त्याला करायला लागतं. धनी बली लगीन झाले तरी तू कोणाला मेकअप करते अजून?
दरवाजा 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 कोणता लागला नाही लागते रे बाबा.
तर फायनली आम्ही पोचलेलो आहे गणपती. माझ्या आयुष्यातला हा पहिलाच ब्लॉग असेल तर तुम्ही मला सपोर्ट करू शकता. म्हणजे बघू शकता आमची पब्लिक.
माझ्या आयुष्यातली पहिली ट्रिप आहे.
ट्रिप तर भरपूर झाल्या पण कधी हे सुचलं नाही.
नाही, माझ्या आयुष्यामधली ही पहिली ट्रिप आहे आणि मी गणपती बाप्पाचं दर्शन करायला आलो.
तर यांनी मला सजेस्ट केलं की बोलतोय तू कर ब्लॉगिंग चालू, बघ जमतो का, घे तुझं एवढा फिरतोस जरा कधीतरी व्हिडिओ टाकत जा, बनवत जा.
विषय आहे भाऊ. लाईक करा आणि फॉलो नक्की करा. त्याचसोबत बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
<laughs> नक्कीच पब्लिकला आवडेल आपला फिरणं आणि आपला कंटेंट आणि जोकिंग सर्वात.
जिजू आपले जिजू
आमच्या ट्रिपचं सर्वात पहिलं दर्शन आहे गणपतीपुळेचं आणि या बाप्पांच्या आशीर्वादाने आम्ही
खाली बघा, केक कापाल.
त्याच्यानंतर कुठला दर्शन घेणार आहे?
गणपतीमध्ये खूप खूप जिंकले. त्यामुळे नवस होता तो या चार लोकांना काही माहीत नव्हता.
चार ये असं नवं जाम घेतले
पण आम्ही
ए बाबा
असं एक चप्पल तिकडे ठेव ना एक चप्पल तिकडे ठेव, म्हणजे कोणी चोरायला नको. हे तुझी ती डुप्लिकेट चप्पल कोण नाही नेणार रे? कसे आणले ते पामा?
तर आम्ही ओरिजिनल चपला तिकडे ठेवल्या, तू इकडे एक चप्पल तिकडे ठेवायला आले. अजून कुठलं नावच म्हणतो तू?
बोलायला लागते, बोलायला लागते बाबा,
हा, तुझं नखर जामच चालले. ए भाऊ, ए भाऊ, काय कुठलं नावच तू मग ते?
बेबी बघतोय का अक्षय?
कुठलं बेबी म्हणतो तू? तसाच कोकणातील आणि रत्नागिरीतील सुंदर असं ठिकाण म्हणजे आपलं एकच गणपतीपुळे, सुप्रसिद्ध असं मंदिर आणि सर्वांच्या नवसाला पावणारा सुंदर असं मंदिर तुम्ही बघू शकता. आतमध्ये शूट करण्यासाठी परवानगी नाही आहे, तरी आपल्याला ते काकांनी सांगितले बाहेरून तुम्ही ठीक आहे करू शकता. तुम्ही बघू शकता इथे मंदिराचा समोरील भाग आणि खूप प्रसन्न इथे असा वातावरण आहे. दर्शन सुद्धा आमचं एक नंबर झालेलं आहे, एकदम VIP दर्शन झालेलं आहे. त्याच्यासाठी धन्यवाद करतो मी या प्रशासनाचे.
तर तुम्हाला कसं वाटलं गणपतीपुळेला येऊन?
मस्त वाटलं. ॲक्च्युली माझा असा प्लॅन तर काहीच नव्हता फिरायला जायचा, अचानक ठरला प्लॅन.
रात्री, हा रात्री.
म्हणजे हा जो श्री गणेश ग्रुप आहे त्यांचा तर प्लॅन तर एक महिन्यापासून चालू होता की गोव्याला जायचा, गोव्याला जायचा. तर तेही मला सांगत होतं चाल चाल, तर मी सांगितलं मला नाही जमणार की मी नाही येणार. तर अचानक रात्री हरेश दानी आणि भाऊजींनी फोन केला की चल तू जर येला नाही तर समजून जा. तरी मी त्यांचा फोन कट केला तर मी मला जमणार नाही, मी येणार नाही. तर तरी ते फोन करताना तर नंतर परत त्यांनी संध्याकाळी पण फोन करायला चालू केला, भाऊजी पण फोन करायला लागलेत. लास्टला त्यांनी एक अशी शपथ दिली, जर आज जर तू आला नाही आमच्या बरोबर तर आजपासून आपली दोस्ती तुटली ना दोस्त.
हम मालूम है तेरे बाप को मत सिखा, चल.
तर शेवटी यायलाच लागला. कपडे पण नाही घेतले. रातचे 10:30-11 वाजता दुकानवाल्याला दुकान खोलायला लावला, झुडिओवाल्याला, तेव्हा टी शर्ट घेतले.
तर आता चाललो कुठे ते सांग पहिले आता.
आता डायरेक्ट गोव्याला.
मग गोव्याला भेटू डायरेक्ट. मग अजित्या, तुला काय म्हणायचंय?
ओके, आता गोव्याला बघू. अजून गोव्याला पोहोचलो नाही, तुझ्या भांगरी बी चालू झाल्या. खोट बोलायचं नाही. दोन क तर हे आमचे भाऊजी आहे. तर आजचा बेत का असेल, आजचा बेत का असेल?
आजचा बेत आपला आहे. आपण आता निघणार, गणपतीपुळेचं दर्शन घेतलेलं आहे आपण. आता आपण जाणार रोडला.
आता भाजी बिजी नाही खाणार मी. मी 1.5 महिना भाजी खाल्ली, कमसे कम 1.5 महिना.
जाता आता मस्त आपलं मटणाचं कालवण.
मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव, मनी नाही भाव म्हणे देवा मला
आणि संध्याकाळी आपला चिताडा आहे, वाव आहे, पापलेट आहे, सुरमई आहे, कोळंबी आहे.
नंबर एक आहे हॉटेल. कुठची आणली एवढी मच्छी तुम्ही?
आपण आणली मुंबईवरनं आणलेली मच्छी.
कतीला येते?
आम्ही गेलो रात्री 11 वाजता, आता सकाळी 7 वाजता मच्छी.
कंचे पोलिसाच्या अंगावर गाडी घेतलेली रातचे पोलीस. पहिल्यांदाच ब्लॉगिंग करणार आहे, काय चुकी माफी झाली तर माफ करा, तेवढं काही आपल्याला जमत नाही, आपण एक फक्त मजेसाठी.
2 hours later.
हे भूक जाम, शेवटी काय करणार, घेतलं पेरू. पेरू तरी कावला असला बोलून, पेरूवाला दिसला काका तिथं, पेरू तरी काव या पब्लिक, पेरू तरी खाला या. बाप कोणचा नुसता लपवतोय? हा
माझ्या बायकोच आहे.
मला काही करा नाही वाटत तुझा, म्हणजे निशाणी दिली काय पाठवून? अहो जवळ ठेवा तो चाप जवळ ठेवा,
कॅमेरा तिथे कॅमेरा आहे.
चापान कॅमेरा ठेवले, रॉ एजंट आहे काय?
मग
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
असं जागरण बिगरण केले, असं हिलबिल लागतं ना पाजाला 5-5 मिनिटाला, तेव्हा जमतं काम त्यांना, नाही तर डोकं टेकतात.
बरोबर.
नाही तर आमचा एक गडी आहे 600 किलोमीटरच्या 550 किलोमीटर झोपूनच येले.
2 hours later.
आता अचानक आमचा प्लॅन ठरला की आता बनवायचं जेवण कुठेतरी, बोलतो कुठेतरी जंगलात काहीतरी उठाडे करायची.
या स्पॉट वरती ना बाबा, ह्याच जागेवरती आम्ही ना 2017ला आलो होतो. हाच ग्रुप श्री गणेश ग्रुप आणि हाच स्पॉट होता.
आता बोलतो बनव दाखवता असा झरणा एक जाम मच्छी आहे. हे बघ ना, आपल्या गावाला मच्छीमारा पण आहे तो बघा, भुस पण आहे ना आपण ते टाकायचं का इथे वणकली ना जाम मच्छी भेटेल. काहीतरी गडबड वाटते, प्लॅन बी करायला लागेल, प्लॅन बी करायला लागेल.
ए दगडा या दगडा. मी नाही बाबा, 2017ला इथे आलतो गोवाला.
पोरा पलतान कोपऱ्या कोपऱ्याला रे. अरे तो 2017 सोर आता बोल
नंबर 1 कार्यक्रम होता इथं, नंबर 1. असं या नदीचं वाहतं पाणी आणि इथं आम्ही असं जेवत होतो.
आपल्याला बघता आता हे बघता आता कोकणांना गोव्यालाच बघायला भेटेल. आपलीकडे बघता आता सगळ्या बिल्डिंगी ना सगळा टावर झाले बघता, पण मजा नाही राहिली पहिल्यासारखी.
आपल्याकडे टावर झाले मित्र, आता टावर.
आता या नद्या नाही, काही नाही, नदीला मासे नाही, खारीची गटार केली सगळी तुम्ही. हा ही जेवणाची अशी मजा ना आपल्याला जाम म्हणजे ते एक कांदा काप, लसूण काप,
हे जे तो टोप जे
भातान पाणी. मी तर डायरेक्ट चिकन डायरेक्ट भातान टाकला ते तसं जमतं का रे?
ए बाबा घेणार रे राजा,
नाही तसा काय.
हा
धावायला लागेल ना रे.
अक्षरशः तुम्ही काही कपले गे
काही कामं केलीच नाही ना.
मग करायला घरांत बेस कसा गपतोय किचन मध्ये गपचूप.
ए बाटली ना बाबा, तुम्ही का बघला रे?
हा मी ते का पण बघतो
हे जिथे ती पाण्याची बाटली
बघ ना आता कसा करता अरे ते पण काय ठेवले काम.
काय काय करतोय खलबत्ता.
कागद पेटो, कागद पेटो.
अरे हे बघ, आता गाठला लागतं तेव्हा या शिस्त तुम्ही पोरांना काम करायला बघत नाही रे काही.
हे बघ, जास्त नको वाटलो भाताचा खाल्ला.
जोरात घातलं संजनी तसं चिकन पण रेडी होत आहे आमचा. राईस रेडी आहे, संजय चिकन तिकडे पण काहीतरी बनवून घेतले थोडा आयटम. हा भाई, ते माझं मटणांना मला लसूण अख्खा लागते,
बस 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 बस,
येत ना.
असं काम लागते.
टाक ना दोनच.
A few moments later.
असं माणूस आहे ना, ऍसिडिटी होती तर अख्ख्या अर्धी गावाला उठवलेला आहे. डॉक्टरनं उठवलेला, ऍसिडिटी होती ते प्राणाई मधले.
मग मी थोडा पहिला माल
चला नंबर लावा. पोचलेल्या गोव्यामध्ये. आधी गोव्यामध्ये पोचल्यावर आम्ही आता आलोय आमच्या रूमकडे. तुम्ही बघू शकता रूमचा व्ह्यू आणि तिथे आमची रूम असणार आहे. स्विमिंग पूल अख्खा आपल्यालाच आहे. पापलेट पापलेट किलो किलो एकच पापलेट आहे.
हे बघा पापलेट, किती मोठे मोठे पापलेट.
हे बा मछुआरा पण आणले आम्ही डायरेक्ट, दीपेश कोहली.
कितीच नाकवा
अरे मी काय म्हणतो, तो जितारा तसा ठेवू फ्रीज मध्ये आता अख्खी मच्छी तोडून येतात पहिले आज.
मच्छी तोडून जाऊ.
तोडून ठेवतो मग त्यांच्या ठेवायचं ते कामा पिशव्या दिशा आणायला लागतील.
ही सगळी मच्छी 20 किलो मच्छी आहे ना. खायला 8 जण क घाल ना क ठेवाल.
कार जिथे वस्तू काय, जिथे वस्तू काय एक बाहेर खाली बाहेर कर ना, बाहेर कर ना, ठेव खाली, खाली
हे बा कवरा मावरा खायचा एकटा म्हणा.
जितारी कर ना
वाव, कसली दणकी आहे ना
जितारी सुरमई कापून ठेव. वा वा वा.
बाबा, काय वाव आहे.
ती जितारा बघा, जितारा
जितारा कुठं आहे बाबू? मावरा बोलला ना आपल्याला लय लागते. असं काय आता बस जितारीची साईज बघा, एकदम ओरिजिनल अशी रक्तान भरले.
साईज बघा कसली
क्या बोल रहे, कशाला आहे काय बाय?
नुसती फरफार करतो ती फरफार, तर कामच फिट करू आज.
सुरमई बी येणार रे.
ही बघा सुरम, हाच सुरम पण आहे,
दगड बोले ना यांची बाजूला ठेवा.
हा सुरम पण आहे.
अपने गाव का है,
भैया डायरेक्ट अजाब ले अजाब मच्छी आणले काय आणले तुम्ही?
इधर नहीं मिलता ना ऐसा मच्छी.
तुम्ही क्या क्या कर रहे हैं? हा प्रॉन्स भी आहे,
बहुत पैसा
पहिले पापलेट जेऊ का?
प्रॉन्स पण बघा साईज बघा, साईज
पब्लिक पहिले यायचे ना.
नाही दगड पहिले दगड दगड
बघा ही प्रॉन्सची.
हे बाकीचं
मछुआरा दीपेश मछुआरा. हे भैया पागल होले, मच्छी आणले का काय आणले हवी? यांचं काम तरी काय हो, लय मेंगा आहे. पासून आम्हाला कंटाळा आलता, काहीतरी बोलू होता ते मच्छी तोडताना आम्हाला काही काम नव्हता. आम्ही एवढं काम कामाचं तर हवं नाही.
आम्ही आता आलो जरा मार्केटमध्ये फिरायला,
आम्ही जरा वातावरण बघायला आले कसा बॅलेन्सिंग आहे काय. मग बाकी नंतर आम्ही बाकी येण्याच्या जेवण येऊ, क्लायमेट कसा काय बघून येऊ.
बघूयात ना वातावरण, क्लायमेट पहिले आम्ही चेक करू.
हा
तिकडे वाटतं तो बघ.
आता आम्ही जरा दोघं जरा क्लायमेट बघून येतो.
आपलं दुकान तिकडे, ते तिकडे सर्व भेटतं, ते अंडे, चिकन, कबाब.
कुठे आपण चिकन अंडी आणणार बरं आहो आपण, बाकी आपल्याला नाही चालता येणार, आपल्याला नाही चालता येणार आहे.
तीच मग पण खरा सांगू नको आपण कुठे चालले होते.
कोटे कोटे बोलायचं नाही.
खोट बोलायचं
जिजूला समजलं आम्ही काहीतरी उठाठेव करू. जिजू पण आम्हाला गवशीत गवशीत लागे, त्याला माहिती आहे हे काहीतरी रस्ता गवसतील कुठला तरी,
मार्ग काढतील काहीतरी त्यांच्या शोधात.
त्यांना माहिती आहे.
मीही आपले लिंबू आणि सामान घ्यायला.
तो शेवटी एक किलोमीटर मागे गवशी गवशी दिलता आम्हाला. काय बोलशील? बिलकुल विश्वास नाही आमच्यावर, विश्वास नाही का
मला वाटला तुम्ही काहीतरी मार्ग करायला आले म्हणून दुसरा मार्ग तुमचा.
तुला? तुला समजलं का आम्ही इकडे उचले काय बिया थोडी लांब घोसायला आता आम्हाला 1 किलोमीटर म्हणजे 1 किलोमीटर बसायला आला तू.
आम्ही तुमच्या शोधात GPS साठी. हा, अचूक तुम्हाला आम्ही शोधलेला आहे. 1 किलोमीटरवर परफेक्ट भेटलेले आहेत मला. काही माझ्यातून कोणी सुटणार नाही.
जासूसी करते का आमची पोरांना? कंट्यान विशाल भाईनी ना दीपू भाईनी सगळी मच्छी ओके करून टाकले, म्हणजे साफ करून टाकले त्यांनी. बिचाऱ्यांनी जाम मेहनत केले. त्यांचं मंडळ हार्दिक आपण टेन्शनच आणू शकता भाई.
स्टेशन मी नाही रे, स्टेशन मी.
कंबर दुखते मला मरणाच्या माहिती का?
दीपू भाई हाय कर जरा एकदा हाय.
ही दोन तीन वेळा धावली, त्याला जयेशला आवाज दिला कोण.
ए खूप काम करून आम्ही आता आलोय रूममध्ये. रूममध्ये तुम्ही पाहू शकता इथे भरपूर पोरांचं काम चालू आहे. किचनमध्ये जाऊन बघू जरा कोणी झोपले कोणी. बाबा इथं ओरिजिनल माणसं काम करताना बघा. हे बघा मच्छी, बघा मच्छी.
सिल्वर पापलेट ना वाव, इकडं पापलेट वाव आजच्या दिवसाचा, पापलेट वाव उद्याचा. त्याच्यात सुरमई अजून इकडं पण आहे. इकडे याच्यात कोलंबी आहे, पावीची बकरा आहे, याच्यात
काला मासा बघा.
कालामासा बघायला आहे.
ही बनवणार कोण आहे?
One man show.
मला मध्ये काम गपचूप.
तुम्हाला वाटला
मला वाटलं नाही करी करते गपचूप करते.
आम्ही खातच येतो
दरवाजे लावून भांडी कशी तो
ला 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 ला.
का घालू इथं.
ते तुम्ही हा
टेस्ट बघायची, खायची, विचारायचं नाही, खायचं फक्त.
बाबू चोपतात ठेवणार बोल ना म्हणजे.
मीठ का मीठ?
हा यो आमचा असं इथे मावऱ्याचा कालवान मावऱ्या नुसती तलाची तयारी.
चुकतात ठेवतो तुला मी. शिक्षण घे घे घे.
सरगा, पापलेट, वाव, कोलबी, जिताडा नाही असं समोर स्विमिंग पूल. हे बा पोरं नाही ऐकणार. वगैरे तर झालेलं आहे. ते पोरं आपली रेडी करतायत. तर आम्ही आता आलेलो आहे मार्केटमध्ये. मार्केटमध्ये हा थोडासा सामान राहिलेला आहे, पाणी वगैरे, तर ते आम्ही घ्यायला आलेलो आहे 3-4 जण. तर हा बघा मार्केटचा व्ह्यू आहे.
Market आता सध्या तरी तेवढा मार्केटमध्ये भरलेलं नाही आहे. रात्री आम्ही दाखवूच बीच बीच तुम्हाला, नक्कीच बघा तुम्ही आपला ब्लॉग जितू पाटील चॅनलवर.
3 hours later.
बघू शकता आता आम्ही आलो, नाईटचे 10 वाजलेत आणि आता आलो बीचला. बीचवर यायचं तर नाईटला. तर तुला असं वाटतंय
आता आम्ही इथे टेबल घेऊ मस्तपैकी हॉटेलमध्ये जाऊन आणि मग तिथे एन्जॉय करू पूर्ण पार्टी.
डान्स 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 चेंगल्यामुळे
हो, डान्स वगैरे पूर्ण आम्ही करणार आहे तिथे जाऊन. फुल मजा करणार आहे आम्ही तिकडे जाऊन.
लाटा बघ, लाटा बघ,
हे लाटा बोलला तर समुद्राच्या लाटा.
या खळबळलेल्या समुद्रांच्या लाटांचा आनंद घेण्यासाठी आम्ही तिथे बसलेलो आहे.
लाटा खवलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता लाटा खवलेल्या आहेत.
खूप असा आनंद वाटतोय आणि थंडगार वातावरण.
Good morning Goa. पोरांनो, रातचे जरा शूटिंग करायला जमले, माझा मोबाईल स्विच ऑफ होता म्हणून आता बीच बीचवर जाऊ आम्ही.
आम्ही आता निघलोय बीचवर जायचंय, क्विरिम बीचला जायचंय आपल्याला.
आता काहीतरी काय जायचं आता कुठे ना अजून
अजून तिकडून जायचं आहे. कुठे जायचं रे तिकडून? कसिनो मध्ये संध्याकाळी जाणार आहे ना आपण.
कसिनोला संध्याकाळची जाणार. आता कुठं कुठं? सकाळचे 11 वाजता आम्ही निघालोय कुठल्या तरी बीचवर. आता जाऊ, जे वाटेल ते चांगला वाटेल ते तिथे जाऊ. आणि काहीतरी पहिले मला तर लागले भूक, पहिले नाश्ता करू थोडासा. तेच आता आम्ही आलो इथे आरमोल बीचला. पहिलाच बीच आता मॉर्निंगलाच जातोय. आणि एक इथे काका सुंदर अशी गाण्याचा धून वाजवतो ना. फायनली ते आरमोल बीचवर आम्ही आलो ना, यांचं नुसतं फोटो फोटो, इथं जाऊ तिथं फोटो. मी एक फोटो काढत नाही इथे, 50-50 100-100 फोटो यांचा बरा. हे कोड्याला काय का कोड्याला काय हिमाचल प्रदेश असून दे. जय महाराष्ट्र, गणपती बाप्पाचा विजय असो.
मोठे घरचे राजाचा.
काकू काय आहे आपल्या कोण नाही ते असं घालायला नको द्या, नको तर मॅग्नेट पण नाही घालीत आपण. सॉफ्ट ड्रिंक पण होती का त्याच्यात,
सॉफ्ट ड्रिंक सर्व होते, पण तुम्ही तिथे पूर्ण असे गावठी लोकांसारखं पूर्ण तिथे हे करून टाकलं, त्यांचे विस्कडून टाकले त्यांचे चेअर्स वगैरे.
दिसलं नाही म्हणून ते.
मग त्यांनी सांगितलं तुम्ही इथून निघा.
मी समजलं बोलू काहीतरी झेले गोटी म्हणून कल्टी मार.
तेच करावं लागणार आहे ना, मुलं आपले ऐकत नाही ना. पहिल्यांदा आलोय ना गोव्याला, राडा होणार ही गोष्ट 100%.
पोरा नाही ऐकणार, आता राडा होणार, राडा होणार. कामाचे भेटले, मच्छी गाडी घेतले मस्त भावांनी. हे सगळे इथले स्थानिक मच्छीमार आहेत. हे बघा भरपूर अशी मच्छी भेटले भावांना. कोळी लोकांचा बोलला ना तर स्ट्रगलच काही वेगळा आयुष्याचा.
फिरतो बीच बीच सारखं सगळ्यांना बीच बघायला आल्या नाही. यांची इकडे नखरं बघा, हे बघा, हे बघ, एक करायला एक करायला आले तुम्ही. अरे तुम्ही फिरायला आले की अक्क झाली तुमचा? आसरलाही बहीण निघाली, अरे भावाची लाडी, नेसली गोव्याची साडी.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
ऍक्टर आहे का तू?
हाँ, इधर आ रहे.
बाई तू तर मला डायरेक्ट गॅपाला येतो का तू? ए राजपाल येतो म्हणत होतो.
मी इकडे ना सगळे मी उडी मारायची
करायचा का होता?
हे बघ, हे बघ,
करता लेडीज.
कसा कसा आहे कसा
अरे सगळ्यांनी अशी उडी मारायची.
एक दोन तीन बोलला ना.
याक त्याच्या लेडीजच नाही, त्याला काही दाखवू नका. कुवारा तो कुवारा अजून तो कुवाराही मरे का साला. ए चला, ए गरमी नाही नका जाऊ रे. कालापर्यंत मी आधी काला हो अजून करी ते.
ए भाई तुझ्यापेक्षा भारी बघ मी दिसता वगैरे बघ जरा, बघ कॅमेऱ्यान बघ, काला असला म्हणून काय बोला बा, तेरा भाई दिलवाला आहे, समजा घ्या.
सध्या सध्या जे बाईच्या डोक्यावर केसा नाही म्हणून जरा तू उनी मार्केट खाल्ले माझा तर थांब तू थोडे दिवस.
हा केस नाही म्हणून. हा कोणी जिजूनी
तुम्ही गोव्यान पोचता पोचता कमसे कम ना 550 किलोमीटर झोपले, 600 किलोमीटर मधल्या काही नाही.
हे ना याच्यावर ना एक जित्याचा फोटो पाठवता, कोण झोपले ना ते लगेच समजेल तुम्हाला. हे दोघं जण भाऊस हे ईशा कोलाडपेक्षा झोपल्या आणि चिपळूण पर्यंत लास्ट ते पेट्रोल पंप उतारलेलं.
हे काही नाही झोपलो, जागाच होतो. रातच्या रात्री तुला भेटायला गोव्याने शेवटी येलाच. हे बघा बाई माझा वकील आहे, कोणाला काही कधी कधी पण लागला गरज लागली बिंदास फोन करा कुठं पण. हे माझे खास मित्र एकदम वकील साहेब. वकील साहेब नमस्कार, एन्जॉय एन्जॉय. बाबा आमच्या आत्याचा पोऱ्या मेले भेटाला. काल पश्च असा फोन करतोय जसा क आणणार ना क नाही. नाही बघा आले आले माझी सोय केली गे. काल पश्च फोन करी होता, अपलोड करायला लागता
फक्त अपलोड नको करू. व्हिडिओ अपलोड होणार.
तो स्वतः मी कुछ गोवावाली विप्स.
3 hours later.
संध्याकाळचे 8 झालेले आहेत आणि दुपारी बीचवरून आलो आणि डायरेक्ट झोपून गेलो, जेवून डायरेक्ट झोपून गेलो ना. आता डायरेक्ट कसिनो जात होतो म्हणून झोपलो. आता आम्ही निघालो कसिनोमध्ये सगळी जण पोरांना. काय होत्याच जिंकू का हरू काहीतरी करू ना, थोडंसं लढू. चला भेटूया आता कसिनोमध्ये, तुम्हाला दाखवतो कसिनो. रेडी पोझिशनमध्ये गाडी सासऱ्याने कपडा दिले शेटला जाली जाली वाला.
सासऱ्याचा प्रेम आहे तेवढा, सासऱ्याचा प्रेम आहे तेवढा जावयावर.
ग माय गॉड, मोये मोये झालो बाई.
मग
8:30 झालेच ना, आम्ही सर्वजण पोचतोय तो आता बिग डॅडी कसिनो मध्ये. आमची अर्धी पब्लिक गेले आतमध्ये आणि आम्ही अर्धे जरा बाहेर आहोत. हे बघा Big Daddy big casino in Goa. अरे हा जिकाचा की नाही बघत कुठला आहे
रोज आते हैं इस उम्मीद पे आज जीतेंगे, कल जीतेंगे, परसों जीतेंगे, रोज हारते हैं।
आज तो फूड सेक्शन कसिनो मधला. हे बघा ऑल डिशेस आहेत ते पूर्णपणे खाण्याची काही चांगली सोय असते. हे बघ चायनीज आयटम पण आहे आणि स्वीट आयटम पण आहेत. हे बघा सॅलेड काढण्यासाठी सॅलेडचा बघा. Good morning Goa. आमची मॉर्निंग तर आता झाले. रात्री जरा कसिनोमध्ये लय टाईम झाला, म्हणजे I think काहीतरी 6-7 होतं सकाळचं. तसं आलं आत्ता उठलं डायरेक्ट जेवून बिवून. मग आता बघू कोणत्या तरी बीचवर जायचं चालले पोरांचा. सगळ्यांचा विचार झाला की जरा फ्रेश हो, फिरू जरा आता ना. आता सगळी निघल्यान ना तेव्हा आमचा भाई आहे बघा आंघोळ करायला गेले होईल.
त्याला दाखव, त्याला दाखव.
शेवटी आता आता अंग धुवून आला. मला सकाळी सैला उठवायला झोपलो पण नाही तर उठवायला पण येलता.
सगळं ठीक आहे.
बोलतो सगळ्या पहिले अंग धावायला मी येल्या.
कॅब काय दिली?
आता आम्ही निघलोय रूम मधून लगेच. साहेबांचा आम्हाला चेकिंगसाठी थांबवलं आम्हाला लगेच. बघताना लगेच पोलीसवाल्यांनी थांबवलं आपले गोव्याचे. बघूया साहेबांनी आता लायसन.
Thank you.
जाऊ ना साहेब, thank you.
आणि बाबाला रातची गेम वाजवली.
साहेबांनी आपल्या बगल्या डायरेक्ट सोडून दिला, जा तुम्ही यांना आराम काही. कलिंगूट बीचला पोचलो होतो आम्ही. नाही ते आम्हाला अशी सुंदर अशी गोवा माता भेटले. ते बाबा यो बघा खतरनाक आहे, कमी तुम्हाला तो बाबा एक नंबर खतरनाक.
तो तर बघ आपल्याकडे झुंजी तो पहिला.
मेन कोकणांचं ना फेमस झाल्यान गोयान याला का अर्थ आहे.
कोकणातच पाहिजे होतं ना फेमस. हे आपला भाई जुना मित्र आहे, हा जुना मित्र आहे. आपण जेव्हा बी येतो इथे तेव्हा याच्या वेळेस काजू येतो. तुम्ही बी या सगळी जण आयुष्यात काजू द्या. तो काजू ओके ना. हा ही बा आता ही सगळी कोण खांद्या मारून न्यायला लागेल का. समुद्राची दौलत गोव्यान बघा. शंख शिंपल्या म्हणे.
अरे चष्मा घेऊ, चष्मा चष्मा
तू कोणला शंख शिंपल्या रे? वाव या काय रे मस्त आहे. किचन बिचन कोणाला लागलं तर सांगूया आताच, पहिले येऊ नका सांगू. हे बघा असं युनिक युनिक गोष्टी आहे यांच्याजवळ, मस्त आहे. या का लाबुबूची वणी सगळे भाऊ. हा लाबुबूची वणी आहे. त्या लाबुबू बाबू घेऊन तुला गरज मला ना पहिल्यांदा लाबुबूची वणीच भेटलेली.
कवड्याला.
ही बा कोणाला लाबुबू लागत असेल तर सांगा. हे बघा. हा यो बघ मा
असं वाटतं ईशा झाले फॉरेन फॉरेनर वाटतं ना एकदम. हे आपला अण्णा साहेब.
अण्णा झुके का नाही. तर गोव्यातला आमचा तिसरा दिवस आहे. हे बघा सगळ्यांची सगळे मॅचिंग केले आज. एकच सँडो घातला सगळे. जिजूनी स्पॉन्सर केले सगळ्यांना सँडो. मला नाही मागच्या हॉटेलवर बीचवर जेवायला बसलो आम्ही आणि किस्सा दिला एक. जिजू बोलतो जाम भारी राईस बनवतो, बोलतो यो बोलतो नुसतं असा न तसा. गेलो आम्हाला 4-5 जणांना बघला सर रातचा नाही बोलता घेतलं रेशनचं चावल खा येत बोलता मागा
विशाल नाही योजलता आपला टॅटू करायला पंकज यांना सांगला 20 रुपये टॅटो.
कोण. हा हा हा
हे गेलो टॅटू करायला, हे बी असं टॅटू करला ना तो टॅटू करा माहिती का 20 रुपये इंच होता. यांचा बिल बघला, यांचा बिल बोलतो नंतर बोलला बोलतो 1100 रुपये बिल होतं यांचा.
यानं घाम फुटला हो त्याशी. 11
या मांडोली गेली यांची नंतर 400 रुपये काही, 400 रुपये काही गेली वाटतं मांडोली.
ताप ते रात्रीला झोपलो नसतील ना 400 गेल्यावर. मस्त असा क्लायमेट झालेला आहे दुपारच्या टायमामध्ये. बघूया आता तेवढा क्लाउड नाही हल्ली दुपारी, कारण की आता दुपारचे 2 वाजलेले आहेत आणि आम्ही बीचवर फिरतोय. आणि दारूची दुकान नसले म्हणजे गोवा अधुरा आहे. हे
ए रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना. नहीं नहीं, it's okay, it's okay, it's okay.
बघ Setup छान असा सेटअप केले. आणि ते गोव्याची शॉपिंग वगैरे आमची झालेली आहे आणि बीच बीच फिरून झालेले आहेत. आज रात्री बघूया काय करू, कुठे जायचं अजून प्लॅन नाही. बघूया रात्री काय धमाल आहे. आताच जस्ट रूमवर आलो आहे, बाकीचे अजून येत आहेत, काही सामान घ्यायला थांबलेत ते.
Few moments later.
बोलले जरा की कामामध्ये करा रे, कामा करून कसं होतं तुमचं? बाबू गडीवर कचकन कांदा कापतो, कचकच कांदा.
कोण
तू नाही
गडी आपला जेवणवाला गडी बनवता. लगेच रूमवाल्या आल्या पोरांची लगेच
जेवण बनवायची तयारी चालू. देणार रे पोरे.
करायला लागते.
गपचूप गपचूप करते, गपचूप गपचूप करते.
फुका दे का कोण फुका दे.
घरान पण मला तर वाटतं दरवाजा लावून गपचूप करतोय, दरवाजा लावून भांडी कशी तो. हे बघा, हे बघा लाजत बिचारी मना बघून.
Few moments later.
Finally आम्ही आता 3 वाजता निघालेलो आहे आणि पेट्रोल पण नव्हता गाडीन. बाई उठला पेट्रोल टाका गाडी. धन्यवाद बा. सकाळचे आता वाजले 7.
आम्ही निघालो घराच्या प्रवासाला रिटर्नला. तर आम्ही कोकणामध्ये आलो, पोहोचलेलो आहे. बघूया कोकणाचं वातावरण. आयुष्यातली माझी जी ट्रिप होती ती पहिली कोकण होती, पोरांच्या जोडीला, म्हणजे ती पहिली कोकण होती ना, ती एवढी सुंदर होती की आयुष्यात एक आठवण ठेवून गेली. आणि मला कोकण जाम आवडतं, कुठेही जाऊ दे, कुठेही काही कोकणाचे असते सौंदर्य कसंच आहे बघा, किती हिरवळ नीटला.
यांचं चहा बी चालूच आहे. रात्री 3 वाजता निघले आम्ही, रूम सोडले.
आम्ही गाडीचा आवाज वाढवले.
तर हॅलो पब्लिक, आपण फायनली पोचलो आपल्या घरी जेवण वगैरे करून आणि आता वाजले 4:30. तुम्ही बघू शकता आपला ब्लॉग इथेच आपण संपवतोय आणि आता उद्यापासून आपण आपल्या देवीच्या तयारीला लागणार आहोत. म्हणजे नवरात्रांची आपली तयारी आपण उद्यापासून चालू करणार आहोत. आता भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर नक्कीच जर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. जर चुकलं माकलं असेल तर माफसुद्धा करा.